आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या स्थापनेला शंभर वर्ष. धुळ्यात शताब्दी वर्षानिमित्त ज्येष्ठ कम्युनिस्टांचा सत्कार. स्वातंत्र्यपूर्व काळात देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि स्वातंत्र्यानंतर समाजातील गोरगरीब, कष्टकरी, दीनदलितांच्या हक्क व न्यायासाठी सातत्याने संघर्ष करणाऱ्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या स्थापनेला आज सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या शताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा कार्यालयात ज्येष्ठ कम्युनिस्टांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाली. रशियन आणि फ्रेंच क्रांतीतून प्रेरणा घेऊन भारतातील साम्यवादी विचारांच्या स्वातंत्र्य सैनिकांनी देशात संघटित चळवळीची मुहूर्तमेढ रोवली. स्वातंत्र्य लढ्यात तसेच नंतरच्या काळात शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला, दीनदलित आणि वंचित घटकांच्या हक्कांसाठी पक्षाने संघर्षाची परंपरा कायम राखली. शताब्दी वर्षानिमित्त पक्षाच्या वतीने संपूर्ण देशभर तसेच विविध राज्यात स्थापना दिनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून धुळे शहरातील पक्ष कार्यालयात आयोजित कार्यक्रमात कष्टकरी, शेतकरी, कामगार, आशा वर्कर्स यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी व पक्षाचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्ह्यात भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शताब्दी वर्षानिमित्त विविध सामाजिक, संघटनात्मक व जनजागृती उपक्रम राबवले जात असून पक्षाची शंभर वर्षांची संघर्षशील वाटचाल नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प यानिमित्ताने व्यक्त करण्यात आला. Comrade Vasant Patil, advocate Hiralal Pardeshi, comrade Sahebrao Patil, comrade Sheshrao Patil, comrade Sandeep Patil, comrade Popatrao Chaudhari, comrade Nana Patil, comrade Arjun Koli, comrade Sudhakar Patil, comrade Pradeep Sonawane तसेच पक्षाचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जे शंभर वर्ष पूर्ण होत आहे, त्या निमित्ताने देशभर शताब्दी वर्ष सुरू आणि साजरी करत आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्य नंतर या देशाने कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, किसानांसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी जे लढे लढले आहे आणि त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. म्हणून कम्युनिस्ट पक्ष हा क्रांतिकारी पक्ष असून या क्रांतिकारी पक्षाचं शताब्दी वर्ष आम्ही कामगार, कष्टकरी, श्रमिक जनते जनते साजरी करत असून आज या कार्यालयात कामगारांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा राज्य यावं यासाठी आम्ही प्रतिज्ञा करतो आणि त्यांचा स्वागतही करतो. एवढं दोन शब्द बोलतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.